नमस्कार, महाराष्ट्र केसरीच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. नागपुरात उद्या होणाऱ्या काँग्रेस पक्षाच्या महारॅलीत गोंदिया जिल्ह्यातील वीस हजार कार्यकर्ते जाणार नागपूरला, आमदार सहसराम कोरोटे यांनी दिली माहिती. काँग्रेस पक्षाचे एकशे अडतीसव्या वर्धापन दिनानिमित्त उद्या नागपूर येथे भव्य महारॅली काढण्यात येणार असून या रॅलीचे रूपांतर सभेत होणार असून काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, कार्याध्यक्ष, प्रदेश अध्यक्ष तसेच अनेक मोठे नेते या सभेत उपस्थित राहणार असून काँग्रेस कार्यकर्त्यांना आगामी लोकसभा विधानसभा निवडणुका पाहता मार्गदर्शन करणार असून या सभेत गोंदिया जिल्ह्यातील जवळपास वीस हजार कार्यकर्ते आठही तालुक्यातून नागपूर येथे होणाऱ्या सभेकरिता जाणार असल्याची माहिती गोंदिया जिल्ह्यातील काँग्रेस पक्षाचे देवरी आमगाव विधानसभा क्षेत्राचे एकमेव आमदार सहसराम कोरोटे यांनी पत्रकारांशी बोलताना माहिती दिली आहे.
एकंदरीत गोंदिया जिल्ह्यातून जवळजवळ वीस हजार लोक नागपूरला काँग्रेसच्या स्थापना दिवसानिमित्त त्या ठिकाणी उपस्थित होणार आहे. कालच आमच्या गोंदिया भुला भवनमध्ये आमच्या नियोजन झालं, त्या ठिकाणी ए I C सीचे संदीपजी आले होते, त्यांनासुद्धा आम्ही सांगितले. आढावा बैठकीमध्ये सर्व कार्यकर्त्यांना सर्वांना सूचना देण्यात आल्या की जास्तीत जास्त संख्येनं कार्यकर्ते आपले उपस्थित नागपूर ह्या ठिकाणी झालं पाहिजे.
काय वाटतंय, उद्या लोकसभेचा बिगुल फुंकला जाईल त्या ठिकाणाहून?
हे जवळपास खरं आहे की उद्या संपूर्ण महाराष्ट्रातून आणि काही देशातून सुद्धा काही लोक येणार आहेत की काँग्रेसच्या एकशे अडतीसवा स्थापना दिवस आहे आणि त्या स्थापना दिवसाची जी रॅली होणार आहे त्या ठिकाणी आमचे नेते राहुलजी गांधी, आमच्या नेत्या सोनियाजी गांधी, खरगे साहेब, प्रदेश अध्यक्ष नानाभाऊ पटोले, विजयभाऊ वडेट्टीवार, अशोक चव्हाण साहेब, बाळासाहेब थोरात साहेब हे सर्व दिग्गज नेते, वेणुगोपाल वेणुगोपालजी ह्या ठिक ते सर्व नेते ह्या ठिकाणी उद्या उपस्थित राहणार आहेत.
आगामी निवडणुका बघता कितपत फायदा होईल आपल्या सगळ्या जनसंवाद यात्रेचा, त्या ठिकाणी होणाऱ्या सभेचा?
नाही, आमच्याकडे पूर्वीची जनसंवाद यात्रा, भारत जोडो यात्रा ह्या यात्रेंचा फायदाच झालेला आहे आणि उद्या एकशे अडतीसवी काँग्रेस पक्षाच्या स्थाप स्थापना दिवस ह्या निमित्तानं जे रॅली होणार आहे आणि जवळजवळ पाच लाखाच्या वरून लोक त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे आणि याचा विश याचा याचा जो संदेश आहे संपूर्ण महाराष्ट्रासह देशभरामध्ये ह्याचा संदेश जाणार आहे आणि त्यावेळेस सर्व काँग्रेस काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना, जनतेला हे तिथून एकच संदेश जाणार आहे की आता महाराष्ट्रामध्ये फक्त काँग्रेस आणि काँग्रेस आणि देशामध्ये सुद्धा फक्त काँग्रेसची सत्ता आली पाहिजे, इंडियाची सत्ता आली पाहिजे, अशा प्रकारचा संदेश जाणार आहे.